सर्वांना मी लक्ष्मीपूजनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. लक्ष्मीपूजन दीपावली एकवीस ऑक्टोबर मंगळवारी यावर्षी आपण साजरी करावयाची आहे. वीस ऑक्टोबर पंचवीस रोजी सोमवारी चतुर्दशी समाप्ती ही पंधरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी असून त्यानंतर अमावस्या सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी एकवीस ऑक्टोबर मंगळवार रोजी सायंकाळी सतरा वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या समाप्ती आहे. वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी अमावस्या असलेल्या दिवशी धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, त्याचप्रमाणे तिथी निर्णय या ग्रंथातील शास्त्रार्थाचा विचार करून त्या ठिकाणी पूर्व दिवशी प्रदोष व्याप्ती आणि दुसरे दिवशी तीन प्रहरांपर्यंत अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्येपेक्षा प्रतिपदा अधिक वृद्धी असल्यास लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी करावे, म्हणजेच अमावस्येच्या दिवशी करावे. एकवीस ऑक्टोबर रोजी अमावस्या सतरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असून तीन प्रहरापेक्षा अधिक आहे. प्रतिपदा समाप्ती ही दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी वीस एकवीसला असल्याने प्रतिपदा अधिक वृद्धी म्हणून धर्मसिंधू इत्यादींच्या वचनानुसार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच लक्ष्मीपूजन करणे हे शास्त्र संमत आहे. तसेच एकवीस ऑक्टोबर रोजी काही प्रदेशामध्ये सतरा पंचावन्न पूर्वी सूर्यास्त होत असणारी त्या गावी एकवीस ऑक्टोबर मंगळवारी रोजीच लक्ष्मीपूजन असणार आहे. धर्मशास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन करीत असताना ज्या काही आपण काळजी घ्यायची आहे म्हणजे धर्मशास्त्रानुसार देवीला त्या ठिकाणी अक्षदा वाहू नये, कुसुमाक्षता म्हणजे फुलांच्या अक्षदा आपण त्या ठिकाणी व्हाव्यात आणि लक्ष्मीचं जे अंगपूजन आहे ते प्रामुख्याने करण्यात यावं आणि वरील मंत्र म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी अक्षदाच्या ऐवजी कुसुम म्हणजे पिवळ्या फुलांच्या, झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या या देवीला व्हाव्या. चपलायन्मा पादो पूजयामी, चंचलायन्मा जानु पूजयामी, कमलायैनमा कटिं पूजयामी, कात्यायनी नमा नाभिं पूजयामी, जगन्मात्रे नमा जठरं पूजयामी, विश्ववल्लभायै नमः वक्षस्थल पूजयामि, कमलवासिन्यै नमः भुजौ पूजयामि, पद्मकमलायै नमः मुखं पूजयामि, कमलाक्षपात्रायै नमः नेत्रं पूजयामि, श्रेय नमः श्रीं पूजयामि असं म्हणून देवीला त्या ठिकाणी अक्षदा व्हाव्यात. त्याचप्रमाणे पूर्वाधिक्रमेण अष्टसिद्धी त्या ठिकाणी महालक्ष्मीच्या बाजूला सांगितल्या आहेत, या देखील आपण त्या ठिकाणी कुसुमाक्षता व्हाव्या. अणिमायै नमः, महिम्न्यै नमः, गरिमायै नमः, लघिन्यै नमः, प्राप्त्यै नमः, प्राकाम्यै नमः, ईशितायै नमः, वशितायै नमः असं म्हणून पूर्व क्रमाने त्या ठिकाणी अष्टलक्ष्मीचं देखील पूजन करावं. आद्यलक्ष्मी नमः, विद्यालक्ष्मी नमः, सौभाग्यलक्ष्मी नमः, अमृतलक्ष्मी नमः, कमलाक्षलक्ष्मी नमः, सत्यलक्ष्मी नमः, भोगलक्ष्मी नमः, योगलक्ष्मी नमः असं म्हणून त्या ठिकाणी महालक्ष्मीचे पूजन केलं असता स्थिर वैभव प्राप्त होतं. सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.